Ambernathमध्ये नगरपालिका शाळेच्या आवारात अनधिकृतपणे एक मदरसा बांधण्यात आलाय. या मदरशावर Ambernath नगरपालिकेने 7 दिवसात कारवाई करावी, अन्यथा आम्ही हा मदरसा पाडून टाकू असा इशारा मनसेनं दिलाय. Ambernath नगरपालिकेच्या समोरच पालिकेची लोकल बोर्ड शाळा आहे. या शाळेची नवीन इमारत बांधण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. या नव्या इमारतीच्या बाजूलाच पालिकेच्या जागेत अनधिकृतपणे एक मदरसा उभारण्यात आलाय. या मदरशाच्या आत अल एहसान एज्युकेशनल अँड सोशल सोसायटीचा फलक असून त्यावर मदरसा हसन बिन साबित असं नाव लिहिलेलं आहे. या अनधिकृत मदरशाला महावितरणकडून वीज मीटर सुद्धा देण्यात आलंय. या मदरशावर कारवाई करण्याबाबत मनसे विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांनी 31 जानेवारी रोजी पालिकेला पत्र दिलं होतं. यानंतर मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी स्वतः Ambernath नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी आणि प्रशासक यांची भेट घेत या अनधिकृत मदरशावर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र तरी देखील या मदरशावर कोणतीही कारवाई न झाल्यानं मनसेने संताप व्यक्त केलाय. तसंच येत्या 7 दिवसात जर पालिकेनं या मदरशावर कारवाई केली नाही तर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसे स्वतः मदरसा पाडून टाकेल असा इशारा माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी Ambernath नगरपालिकेला दिलाय. त्यामुळे आता पालिकेच्या कारवाईकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
Ambernath नगर परिषद आणि Ambernath पोलीस स्टेशन यांच्या अगदी 100 ते 200 मीटर अंतरावरती एक अनधिकृत बांधकाम सुरू आहे, चालू आहे. आणि Ambernath नगर परिषदेच्या लोकल बोर्ड शाळेच्या या परिसरात जे शाळेचं बांधकाम सुरू आहे त्याच्या आवारात हे सुरू आहे. ते अनधिकृत बांधकाम मदरसा असल्याची चर्चा आहे. आम्ही स्वतः उपमुख्याधिकारी यांच्याशी बोललो, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्याशी बोललो, प्रशांत रसाळे साहेब यांच्याशी देखील बोललो, पण आज मी देखील त्या बांधकामावरती कारवाई केलेली नाही. म्हणजे या मागे प्रशासन कोणाला पाठीशी घालते हे कळायला मार्ग नाहीये. अतिक्रमण विभाग हा एखादा गोरगरीब आपलं घराची दुरुस्ती करत जरी असला तरी त्याच्यावरती लगेच कारवाई करायला जाते आणि तोडकाम करते. पण हे आपल्या डोळ्याच्या समोर बांधकाम सुरू असताना देखील Ambernath नगर परिषद अतिक्रमण विभाग डोळे बंद करून का बसले हे नक्की कळत नाहीये. याला कोणताही धार्मिक रंग आम्ही देत नाहीये, पण त्याच्यावरती कारवाई केली नाही तर अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वात त्या बांधकामावरती कारवाई करण्यात येईल अशी पुन्हा एकदा सूचना वजा विनंती प्रशासनाला आम्ही या व्हिडिओ मार्फत करत आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.